राज्यात उन्हाचा चटका कायम असतानाच मराठवाड्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. आज बावीस मार्च रोजी विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने तसंच कोकणात उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मध्य प्रदेशात चक्राकार वारे वाहत असून बंगालच्या उपसागरात केंद्र भागाकडून बाहेरच्या दिशेने वारे फिरणारी प्रणाली म्हणजेच अँटीसायक्लोन असल्याने पूर्व आणि मध्य भारतात वाऱ्यांचा संगम होतोय. या प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. गुरुवारी म्हणजेच वीस मार्च रोजी सायंकाळनंतर मराठवाड्यात वादळी पावसाने हजेरी लावली. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे तीस मिलीमीटर, शिरूर अनंतपाळ वीस मिलीमीटर, उदगीर दहा मिलीमीटर तर नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद येथे वीस मिलीमीटर आणि मुदखेड येथे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दरम्यान शुक्रवारी एकवीस मार्च रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात वाशिम येथे राज्यातील उच्चांकी चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला आणि वर्धा येथे तापमान चाळीस अंशाच्या वर होते. जेऊर, सातारा, सोलापूर, धाराशिव, ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि यवतमाळ येथे एकोणचाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज बावीस मार्च रोजी विदर्भातील चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर गोंदिया, गडचिरोली, नागपूर, धाराशिव आणि लातूर येथे वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.